दहिसर मतदारसंघातील सर्व जनतेचं आभार मानण्यासाठी आणि ह्या मी 29 तारखेला फॉर्म भरला. आज मला वाटतं 15 नोव्हेंबर आहे. 16 दिवसामध्ये या दहिसर कॉन्स्टिट्युन्सीमध्ये मी वैयक्तिकशा आणि माझ्या महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी, समाजवादी, काँग्रेस ह्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते, आमचे आपचे कार्यकर्ते ह्यांनी या मतदारसंघामध्ये माझ्या प्रचारासाठी रान उठवलेले आहे. एवढं आम्ही फिरत असतानासुद्धा अजून वैयक्तिक आम्ही काही मतदारांना वैयक्तिक भेटू शकलो नाही आणि आपल्या माध्यमातून त्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा मी या तुमच्या प्रसारमाध्यमातून मी प्रयत्न करतो की मी दहिसर कॉन्स्टिट्युन्सीमधील सर्व सोसायटी, सर्व आमचे चाळीतील लोकं आणि विविध ठिकाणी राहणारे लोकं यांना मी नम्र निवेदन करतो आहे की मी माझा प्रचारामध्ये मी जास्तीत जास्त मतदारांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळेअभावी कदाचित माझे कार्यकर्ते घरी गेले असेल, वैयक्तिकशा मला पोचता आलं नाही. आणि म्हणून मी सगळ्या मतदारांना सांगतो की मला सगळ्याच ठिकाणी पोचता येणार नाही, तरी ह्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोचलो आहे असं समजून 16 तारखेला मशालीवरती मतदान करा अशा प्रकारचं आवाहन करण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे.
सर, नागरिकांना काय मेसेज देणार आहे जनतेला तुम्ही?
नागरिकांना मॅसेज म्हणजे दहिसरमध्ये अनेक प्रश्न आहेत. आता जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यावेळी आम्ही अनेक ठिकाणी जातो त्यावेळी असं सांगतात की इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते 10 वर्षे आम्हाला दिसलेच नाहीत किंवा आमची कामं झालेली नाहीत. त्याच्यामुळे त्या लोकांना विश्वास आहे की ह्या विभागामध्ये मी 2009 ते 2014मध्ये आमदार होतो आणि आमदार असताना मी नेहमी लोकांना उपलब्ध असतो. माझी कामं आजही रस्तोरस्ती लोकांना दिसत आहेत आणि इतर लोकप्रतिनिधी कामं दिसत नाही. त्यामुळे लोकांना खूप चांगलं वाटतं आहे की घोसाळकर आल्यानंतर आमचा विकास होईल, आमचे प्रश्न सुटतील, अशा प्रकारचा मतदारांमध्ये विश्वास आहे.
उद्धव ठाकरे जी.